नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, नक्कीच आपण याच्या आधीचा ब्लॉग पाहिलेला असेल, त्याच्यामध्ये आपण दोन गोष्टीची चर्चा केलेली आहे. ती आहे एक म्हणजे नवीन वीज जोडणीबाबत प्लास्टिक प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे आमच्या ग्रामपंचायतला. त्या ग्रामपंचायतला जो प्लास्टिक प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे तिथं नवीन वीज जोडणीचं कनेक्शन आपल्याला द्यायचं आहे. तर आता आमच्या इथं प्लास्टिक प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे किंवा घराची नवीन वीज जोडणी असेल, हे सर्व गोष्टी ज्या आहेत ते कॉमन असतात, सगळीकडे सेम प्रोसेस असते. महावितरणच्या साईटवरच आपल्याला जाऊन ह्या सगळ्या नवीन अर्ज करायचा आहे. ठीक आहे, तर आता याच्यासोबतच तुम्हीसुद्धा तुम्हालासुद्धा आवश्यक असू शकते तुमच्या घरी किंवा बाहेर कुठेही कमर्शियल किंवा रेसिडेंटल, ठीक आहे, दोनपैकी कुठेही तुम्ही अर्ज करू शकता. तर तो अर्ज कसा करायचा आहे याबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आता आपल्याला गुगल सर्चवर आपण न्यू कनेक्शन रिक्वेस्ट म्हणून एक लॉग इन याच्यामध्ये केलेलं आहे गुगलवर. ठीक आहे, तर गुगलवर गेल्यानंतर पहिल्याच नंबरचं न्यू कनेक्शन रिक्वेस्ट नावाचे एक ऑप्शन महावितरणच्या साईटचा आपल्याला दिसत असेल. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते महावितरणची जी साईट आहे ज्याच्यावर आपल्याला नवीन नोंदणी करायची आहे किंवा नवीन वीज कनेक्शन घ्यायचं आहे त्याच्याबाबत ती साईट जी आहे ती आपल्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम किंवा साईट स्लो असेल तर थोडासा वेळ लागेल, त्यासाठी आपल्याला थोडासा वाट पाहू आणि साईट ओपन झाल्यानंतर आपण जे आहे ते आता पुढची प्रोसेस करणार आहे. ठीक आहे, तर आता आपली साईट जी आहे ती ओपन झालेली आहे, आपण इथं बघू शकतो. ठीक आहे, याच्यामध्ये अशा प्रकारची महावितरणची साईट आहे, त्याचा डॅशबोर्ड असं समजून घ्या की हे महावितरणची साईट जी आहे ते पोर्टल आपल्यासमोर शो झालेलं आहे. याच्यामध्ये न्यू कनेक्शन रिक्वेस्टसाठी आपल्याला आता अर्ज भरायचा आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता की आता मला जे आहे ते माझा प्लास्टिक प्रोसेसिंग प्लॅन जो आहे तो इंडस्ट्रीयल आहे, त्या कारणाने मी इंडस्ट्रीवर क्लिक करेन. परंतु तुमचं जर घरगुती असेल तर डोमेस्टिक, त्याच्यानंतर अघरगुती असेल तर नॉन डोमेस्टिक, शेतीसाठी असेल तर ॲग्रिकल्चर. ठीक आहे, तर हे थोडंसं बाहेर फेकते तुम्हाला. ठीक आहे, किंवा मग तुम्हाला नवीन अर्जासाठी दुसरे ऑप्शन तयार करून देते तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं पहा बल्क कनेक्शन म्हणजे एकाच वेळेस खूप सारे कनेक्शन, त्याच्यानंतर ई चार्जिंग स्टेशनसाठी एक कनेक्शन, अशा प्रकारचे विविध अर्ज तुम्हाला याच्यामध्ये शो होतील. आपल्याला डोमेस्टिक म्हणजे घरच्यासाठी करायचं असेल तर डोमेस्टिकमध्ये गेल्यानंतर हा अर्ज तुम्ही भरू शकता. ठीक आहे, त्याच प्रकारचा इंडस्ट्रीयलमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. आता याच्यामध्ये दोन ऑप्शन असे दिलेले आहेत की न्यू कनेक्शन फॉर कंस्ट्रक्शन, ठीक आहे, आणि new connection for industrial operations. आता याच्यापैकी तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे, निवडायचं कसं आहे तर सध्या जर तुमच्या म्हणजे तुम्हाला तिथं कनेक्शन घ्यायचं असेल, तिथं जर बांधकाम चालू असेल तर न्यू कनेक्शन घेऊ शकता. आणि जर directly new connection for industrial operator म्हणजे तुमची कंपनी असेल आणि कंपनीला जर तुम्हाला कनेक्शन द्यायचं असेल तर तुम्ही ते निवडून घेऊ शकता. ठीक आहे, आता इथं तुम्ही बघू शकता की याच्यावर क्लिक केलं, ठीक आहे, तर न्यू कनेक्शन इंडस्ट्रियल ऑपरेट त्याच्यासाठी तुम्हाला मैत्रीवर जावं लागेल. ठीक आहे, मैत्री, आता हे मैत्री काय आहे तर मैत्री जे आहे ते महावितरणचं दुसरं एक पोर्टल आहे ज्याच्यावरून तुम्हाला अर्ज करावा लागतो. ठीक आहे, इंडस्ट्रीयलसाठी. आणि जर तुम्ही न्यू कनेक्शन फॉर कंस्ट्रक्शनवर क्लिक केलं तर ते तुम्हाला तिथं अर्ज भरू शकता तुम्ही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे जे आहे हे रजिस्ट्रेशन आहे. रजिस्ट्रेशनच्या नंतर तुम्ही ते लॉग इन करून त्याच्यावर अशा प्रकारचा अर्ज तुम्ही भरू शकता. ठीक आहे. आता मैत्रीवर जो पोर्टल आहे, मैत्रीचं पोर्टल जे आहे ते याच्यासाठी आहे, कोण कशासाठी, न्यू कन्स्ट्रक्शन फॉर इंडस्ट्रियल ऑपरेटरसाठी. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं. आता रजिस्ट्रेशन करताना इथं नेम ऑफ एंटायटी म्हणजे तुम्ही ज्याच्यासाठी अर्ज करत आहात त्याचं नाव, त्याच्यानंतर इथं तुमचं प्रॉपर्टी आहे, पार्टनरशिप आहे, गव्हर्नमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. ठीक आहे. याच्यापैकी तुम्हाला एक निवडून घ्यायचं आहे. जसे लोकल बॉडी आहे, तर लोकल बॉडी जर आपण निवडली तर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नंबर पाहिजे आणि डेट ऑफ रजिस्ट्रेशन पाहिजे. ठीक आहे. आणि गव्हर्नमेंट जर निवडलं तर फुल नेम पाहिजे, त्यांचं डेझिग्नेशन पाहिजे की ते कोण आहेत. ठीक आहे, चेअरमन आहेत की मॅनेजिंग प्रोप्रायटर आहेत. त्याच्यानंतर त्यांचा पॅन नंबर असणं आवश्यक नाही आहे, टाकला तरी चालते. इथं पत्ता टाकायचा आहे नॉर्मली. ठीक आहे. इथं राज्य निवडायचं आहे, इथं जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, विलेज निवडायचा आहे, पिनकोड टाकायचा, मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर युजर नेम इथं टाकायचा आहे, त्याचा पासवर्ड टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला ते ईमेल I D टाकून याच्यावर ओ टी पी घ्यायचा आहे आणि हे जे रजिस्ट्रेशन आहे हे क्रिएट करून घ्यायचं आहे. पासवर्ड टाकताना ते जे आहेत ते ऑप्शन इथं दिलेलं आहे की तुमचा पासवर्ड कसा असायला हवा. ठीक आहे. तर हे जे रजिस्ट्रेशन आहे हे माझ्या ग्रामपंचायतीचं झालेलं आहे, तुमच्या ग्रामपंचायतीचं झालेलं नसेल तर तुम्ही ते करून घ्यायचं. ठीक आहे. त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे. ठीक आहे. इथं बघू शकता की तुम्ही इंडस्ट्रीयलमध्ये गेलेला आहे. इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर ठीक आहे, इथं new connection for customer click करायचा आहे. डोमेस्टिकवर क्लिक करा, इंडस्ट्रीयल जा. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं न्यू कनेक्शन फॉर कंस्ट्रक्शनवर क्लिक केलं की ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की हे नॉन डोमेस्टिकमध्ये जात आहे. ठीक आहे. तर इथं कस्टमर कॅटेगरीवर क्लिक करायचं आहे. एल टी म्हणजे जे नॉर्मल घरगुती असते ते, आणि हाय टेन्शन म्हणजे जास्त पॉवरची लाईन. ठीक आहे. आपल्याला एल एल जे आहे ते लो टेन्शनची आवश्यकता आहे तर तुम्ही लो टेन्शन घेऊ शकता आणि हाय पॉवर असेल तर हाय पॉवर घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्व्हिस रिक्वेस्ट जे आहे ते परमनंट आहे की टेम्पररी आहे, तर आपल्याला परमनंटची आवश्यकता आहे. ॲप्लिकेशन डेट जे आहे ते ऑलरेडी येते. त्याच्यानंतर इथं जे आहे ते ॲप्लिकेशन नेम आपल्याला टाकायचं आहे, ज्या नावानं तुम्हाला ते जे मीटरचं कनेक्शन आहे ते घ्यायचं आहे. ठीक आहे. तर इथं जे आहे ते आपण टाकून घेणार आहोत. ठीक आहे. इथं टाकून घेतो मी. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आपण हे सगळं माहिती जी आहे ते भरून घेतलेली आहे. ठीक आहे. याच्यात तुम्ही काही काही जे आहेत जिथं जाग तुमची जागा नसेल, ठीक आहे, जिथं जागा बसत नसेल तिथं तुम्ही ते करू शकता. ठीक आहे. पी पीसुद्धा करू शकतो आपण, plastic processing plant, P P P plastic processing plant. ठीक आहे, चांगलं.
ओके, इथं तुम्ही बघू शकता खाली कस्टमर फुल नेम जे आहे ते आलेलं आहे, दिसतंय. त्याच्यानंतर ऑक्युपेशन, सर्व्हिस आहे की बिझनेस आहे की प्रोव्हायडर आहे, तर अदरमध्ये टाकला तरी चालते, त्याच्यात काही संबंध नाही. कास्ट कॅटेगरीशी काही संबंध नसते आपला, कारण हे जे आहे गव्हर्नमेंटचं आहे. गव्हर्नमेंटचे असल्या कारणानं आपल्याला कास्ट कॅटेगरीचा काही संबंध येत नाही. ठीक आहे, मेल फिमेल काही घेतलं तरी चालते. आता नियरेस्ट जे आहे ते कस्टमर नंबर जे आहे तो आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये. आता नियरेस्ट जो कस्टम कंझ्युमर नंबर आहे तो आपण टाकून घेऊ. ठीक आहे, हा जो आहे नियरेस्ट कंझ्युमर नंबर टाकलेला आहे. यांचं म्हणणं आहे की लाईव्ह टाका, लाईव्ह. ठीक आहे, लाईव्ह म्हणजे ज्याचा चालू असेल तो. ठीक आहे, तर तो सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. कशा प्रकारे आपल्याला टाकायचा आहे त्याच्याबद्दल आपण माहिती आता इथं टाकून घेऊ. नॉर्मली जो आपला आपल्या आजूबाजूचा जो एखाद्याचा नंबर आहे तो आपल्याला टाकायचा आहे. हे आता घराचं असो की बाहेरचं असो, ठीक आहे, सर्वांसाठी एकच ऑप्शन आहे. आता आपण इथं कंझ्युमर नंबर टाकून घेतलेला आहे. कंझ्युमर नंबर टाकला की डिस्ट्रिक्ट जे आहे ते ऑटोमॅटिक सिलेक्टसाठी ऑप्शन येते. ठीक आहे, आता इथं तुम्ही बघू शकता की प्लॉट नंबर, बिल्डिंग नेम जे आहे ते तुम्हाला टाकायचा आहे. तर इथं आपण जो नंबर आहे तो गट नंबर टाकून घेतलेला आहे घराचा, ठीक आहे, किंवा त्या प्लॉटचा. इथं लोकल सोसायटी नेम जे आहे ते सांगळूद ग्रामपंचायतचं नाव टाकलेलं आहे. डिस्ट्रिक्ट निवडली, तालुका निवडला, व्हिलेज निवडलं, ठीक आहे, तुमचं असं निवडून घ्या. पिनकोडसाठी ऑप्शन इथं येते. पिनकोडमध्ये चार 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 एक शून्य दोन हा आमचा पिनकोड आहे. पिनकोड याच्यामध्ये खूप सारे गाव आहेत, तर सांगळूद निवडून घ्यायचा आहे. ठीक आहे, सांगळूद निवडलं. आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्हाला जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा जो मोबाईल नंबर आहे हा आमच्या ग्रामसेवकांचा, तर मी जो आहे तो ग्रामसेवकांचा मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, आता खाली जे आहे जर वरचा करस्पॉन्डिंग म्हणजेच चालूचा पत्ता आणि जो करंट पत्ता आहे जर ओके असेल तर इथं टिक करायचा आहे. ठीक आहे, बिलिंग ॲड्रेस आणि मीटर ॲड्रेस जे आहे ते सेम असेल तर. खाली आलं की इथं परमिशन घ्यायचे, तुमच्या मालकीचे असेल तर ओनेट करायचा आहे, रेंटल असेल तर ते तुम्ही त्या त्या हिशोबाने निवडू शकता. सब कॅटेगरी जे आहे ते याच्यामध्ये तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता तुम्ही P W D, commercial, L power हे सगळं असं ऑप्शन कसं काय येत आहे, तर हे आपण होम डोमेस्टिक नाही निव निवडलं म्हणून, इंडस्ट्रियल निवडलं म्हणून. तर होम डोमेस्टिक निवडलं असतं तर इथं रेसिडेंटल आलं असतं. ठीक आहे, तर याच्यात तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे ऑप्शन पाहिजे ते याच्यामध्ये निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं कॅटेगरी, ॲक्टिव्हिटी कॅटेगरी आणि ग्रुप ॲक्टिव्हिटी कॅटेगरी जी आहे ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे, याच्यामधून तुम्ही निवडू शकता. आता आपली जी आहे ते आपण इथं निवडून घेऊ. ठीक आहे, याच्यामध्ये निवडायचं आहे आपल्याला. ठीक आहे, असं ॲक्टिव्हिटी निवडून घ्यायची आहे की तुम्हाला ते कशासाठी मीटर पाहिजे, गव्हर्नमेंटचं असेल तर. त्याच्यानंतर इथं गो ग्रीनवर नो केलं तरी चालते, काही हरकत नाही. याच्यात तुम्ही बघू शकता ओनली प्रोसेसिंग फी आणि प्रोव्हाइडिंग एस्टिमेट अलॉटली प्रोसेसिंग फी ह्या दोन्ही गोष्टी इथं आहेत. तुम्हाला प्रोसेसिंग पाहिजे असेल तर प्रोसेसिंग आणि दोन्ही पाहिजे असेल तर तुम्ही दोन्ही निवडू शकता. ठीक आहे, इथं लोड तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, आता याच्यात जो लोड आहे तुमच्या कंपनी असेल काही असेल तर त्याचा लोड जो आहे तो रिक्वायर्ड लोड तुमचा जो असेल तो इथं टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आम्हाला पाहिजे रिक्वायर्ड लोड तीस एच पी. ठीक आहे, किती पाहिजे, तीस एच पीचा. त्या हिशोबानं जो तुमचा लोड असेल तो लोड इथं यायला पाहिजे. ठीक आहे, इथं आपण बघून घेऊ तीस एच पीचा जो लोड आहे तो लोड आता आपल्याला इथं घ्यावा लागेल. ठीक आहे, याच्यामध्ये आता आपण बघू शकतो की आपलं तीस एच पी जे आहे तीस एच पी घेतलेलं आहे, त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट डिमांड आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला रिक्वेस्ट लोड आपण तीस एच पी टाकलेला आहे. सप्लाय लाईन जी आहे ती सिंगल लाईन टाकलेली आहे, थ्री फेजची काही आवश्यकता नाही. ठीक ठीक आहे, सिंगल फेज. त्याच्यानंतर खाली आता आपल्याला येणार आहे की हे जे डिक्लेरेशन आहे हे डिक्लेरेशन सगळंच्या सगळं आपण याच्यामध्ये इथं टिक करणार आहोत. ठीक आहे, वाचून घेतलेलं आहे, टिक केलेलं आहे, इथं प्लेस जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि ओ टी पी जनरेट करणारा ओ टी पी जो आहे तो वर जो मोबाईल नंबर आपण टाकला होता त्या ओ टी पीवर ओ टी पी मोबाईलवर ओ टी पी जाणार आहे आणि त्याच्यावरून ओ टी पी घेतल्यानंतर हा जो फॉर्म आहे हा सबमिट सक्सेसफुली होणार आहे. ठीक आहे, तर आता घेणार आपण ओ टी पी. इथं बघू शकता की प्लीज सिलेक्ट ऑपरेटिव्ह ऑप्शन. ठीक आहे, इथं कशाचं तरी ऑप्शन बाकी आहे असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर आपण चेक करून घेऊ काय राहिलेलं आहे. इथं घेतलेलं आहे, परमनंट घेतलेलं आहे, नावसुद्धा टाकलेलं आहे, हे टाकलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी तर क्लिअर आहेत. मेसेज तर द्यायचं काय, हां अच्छा, प्रोसेसिंग फी दी राहिली आपली ओके करायची. ठीक आहे, प्रोसेसिंग फी आणि एस्टिमेट कॉस्ट सगळं याच्यावर क्लिक केलं, ओ टी पी जनरेट केला. ओ टी पी जनरेट केल्यानंतर select please selected supply tap phase is single phase request load thirty H P so please. ठीक आहे, इथं थ्री एच पी टाकावं लागेल कारण आपला जो टॅब आहे तो सिंगल जो आहे तो अठराच्या खालीच जो आहे तो तुम्हाला मिळते. ठीक आहे, थ्री तीस एच पी पाहिजे असेल तर थ्री फेज घ्यावे लागेल असं त्याचं म्हणणं आहे. इथं ओ टी पी गेलेला आहे, ओ टी पी आता इथं टाकून घेणार आहोत आपण. ठीक आहे, इथं बघू शकता आपला ओ टी पी टाकलेला आहे, ओ टी पी घेतलेला आहे. ठीक आहे, प्रोसेसिंग चालू आहे, लोडिंग. साईटमध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्या कारणानं साईट जे आहे ते लोडिंग करत आहे. आपल्याला तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचं जर नोट आहे तुम्ही याच्यावर दिसते, please note your application I D for future reference, हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि याच्यानंतर आपल्याला जे आहे ते करायचं आहे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड. ठीक आहे, याच्यावर ओके करा. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक तुम्हाला मेसेज दिला आहे की application will be cancel if you mandatory document are not uploaded, processing fee not paid within fifteen days. ठीक आहे, पंधरा दिवसाच्या आत तुम्ही डॉक्युमेंट किंवा फी नाही भरली तर तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते आपोआप रिजेक्ट होऊन जाईल, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता हे जे आहे तुमची भरलेली जी प्रिंट आहे इथं तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, परंतु याची जे आहे आपल्याला पहिले करून घ्यायची प्रिंट. ठीक आहे, कंट्रोल पी, कंट्रोल पी केल्यानंतर याचं करायचं आहे प्रिंट, ते प्रिंटला चालले जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये करायचं आता डॉक्युमेंट अपलोड. डॉक्युमेंट अपलोडवर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोडवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की खाली जे आहे मोबाईल नंबर टाकायचा आहे जो होता तो. ठीक आहे. त्याच्यानंतर ओनरशिपसाठी तुमच्याकडे काय तर सातबारा आहे. अदर डॉक्युमेंटमध्ये एन ओ सीची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. अदर डॉक्युमेंट नाही टाकलं तरी चालते कोणत्याही प्रकारचं. आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे, फक्त सातबारा आपल्याला याच्यामध्ये अपलोड करावा लागेल. ठीक आहे. तर आता आपण सातबारा अपलोड करू. त्याच्यामध्ये आपण जे आहे ते सातबाराची जे प्रत आहे ते अपलोड केली आहे आणि अपलोड ऑल डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. ठीक आहे. Do you want to upload all documents, तर ओके आणि डॉक्युमेंट अपलोडिंग. ठीक आहे. सिलेक्टेड ऑल डॉक्युमेंट टॅब, याच्यामध्ये अदर डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला टाकावे लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या सरपंचाचा जे काही आधार कार्ड असेल ते तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. आता आपण याच्यात डॉक्युमेंट जे आहेत ते टाकलेले आहेत, अपलोडिंगला गेलेलं आहे. ठीक आहे. तर साईटमध्ये खूपच जास्त प्रॉब्लेम आहे, त्या कारणानं काय आहे की आपली साईट जी आहे ते लोडिंग चालू आहे. ठीक आहे. लोडिंग लोडिंग लोडिंग, वाट पाहू. डॉक्युमेंट अपलोड झाले की आपला फॉर्म सबमिट झाला, मग डायरेक्ट फीवर जाते. फी आपल्याला भरायची असेल तर इथून भरायची ऑनलाईन, आणि तुम्हाला जर डायरेक्ट ऑफिसला जाऊन भरायची असेल तर तुम्ही डायरेक्ट ऑफिसला जाऊन भरू शकता. आपलं कसं आहे, गव्हर्नमेंटचं वर्क असल्याकारणाने आपल्याला ही जी फी आहे हे आपल्याला ऑफिसला जाऊनच भरावी लागणार आहे, कारण आपण आपल्या इथून ऑनलाईन कोणत्याच प्रकारे ही फाई फी जी आहे ती पेड करू शकत नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, ही होती आपली आवश्यक आजच्या या वीजची नोंद, विजेची जी जोडणी आहे त्या विजेच्या जोडणीबाबतचा हा व्हिडिओ होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. याच्यानंतरसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर आणखी एक व्हिडिओ आहे, तो आहे बँक रिकॉन्सिलेशनचा, त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. आणि व्हिडिओ जो आहे तो आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ठीक आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.